नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी एस सी के सर आपल्या scholarship ganit pravinya class या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष सस्नेह स्वागत करतो. मित्रांनो, इयत्ता पाचवी maharashtra ganit adhyapak mahamandal आयोजित जी काही गणित प्रज्ञा परीक्षा आहे, या गणित प्रज्ञा परीक्षेसाठी असणारे अनेक प्रकारचे जे काही उपयुक्त व्हिडिओज आहेत ते उपयुक्त व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तुमचा जो काही प्रतिसाद आहे हा प्रतिसाद पाहून आज या ठिकाणी मी एक नवीन व्हिडिओ जो आहे तो घेऊन आलेलो आहे. यामध्ये प्रश्नपत्रिका दोन हजार तेवीस ज्या आहे, या दोन हजार तेवीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारलेले होते याचा सर्वांची जे काही उत्तर आहे ते कशा पद्धतीने आपण लिहिलेली पाहिजेत तेव्हा आपल्याला पैकीच्या पैकी गुण मिळतील याचा सविस्तर आढावा जो आहे या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना सदरच्या व्हिडिओचा फायदा व्हावा म्हणून त्यांना देखील शेअर करा आणि माझ्यासाठी एक लाईक मात्र जरूर करा. चला, यामध्ये दोन हजार तेवीस मध्ये विचारलेला फर्स्ट क्वेश्चन काय आहे, तर या ठिकाणी विचारलेला आहे काय की या ठिकाणी बी हा बी आहे, इथं काय आहे बी आहे, लक्षात ठेवा. ओके, सात ए आठ दोन एक बी आणि तीन म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात, सात अंकी संख्या आहे. संख्या किती आहे? सात अंकी संख्या आहे. आणि या सात अंकी संख्येमधील या सात अंकी संख्येतील ए व बी च्या स्थानिक किमतीतील फरक दिलेला आहे. किती दिलेला आहे बघा या ठिकाणी पाच लाख नव्याण्णव हजार नऊशे छत्तीस. तर ती संख्या आपल्याला शोधायची आहे, तर ती संख्या शोधा आणि खुलासा लिहा असा सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. खुलासा सुद्धा आपल्याला लिहायचा आहे. त्याचबरोबर काय करायचं आहे, त्यांच्यामधील असलेल्या ज्या स्थानिक किमती आहेत त्या स्थानिक किमती सुद्धा शोधायच्या आहेत. मग आता कशा पद्धतीने आपण शोधायच्या ते या ठिकाणी पाहिलं पाहिजे. तर यामध्ये जो फरक दिलेला आहे तो फरक इथं लक्षात घ्या, किती दिलेला आहे पाच लाख नव्याण्णव हजार पाच लाख फरक जो आहे तो इथं दिलेला आहे पाच लाख नव्याण्णव हजार नऊशे छत्तीस दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी एकक दशक शतक हजार दस हजार आणि हे जे काही लक्ष स्थानावर संख्या आहे त्याचबरोबर दशक स्थानावरती जी संख्या आहे हे दशक स्थान आणि लक्ष स्थान यांचा आपल्याला यामध्ये विचार करणं फार गरजेचं आहे. आता मित्रांनो, यामध्ये काय दिलेलं आहे की फरक जो आहे तो पाच लाख नव्याण्णव हजार नऊशे छत्तीस आहे, म्हणजेच लक्ष स्थानावरची जी संख्या आहे ती ही सहाच्या पुढची असली पाहिजे, बरोबर आहे ना, सहाच्या पुढील असले पाहिजे, कारण फरक हा दिलेला आहे, फरक हा फरक जो दिलेला आहे त्याच्यापेक्षा मोठी संख्या जी आहे त्या स्थानावर जर असेल तरच आपल्याला काय करता येईल, ते उत्तर व्यवस्थित काढता येईल, बरोबर आहे. आता या ठिकाणी फरक कितीचा आहे बघा, पाच लाख नव्याण्णव हजार नऊशे छत्तीस म्हणजे जवळजवळ हे जे आहे हे सहा लाखाला जवळपास आहे. किती? सहा लाखाला जवळपास आहे, बरोबर आहे. म्हणजे ए बरोबर जर आपण सहा ही संख्या घेतली, ए बरोबर जर आपण सहा ही संख्या घेतली तर बी बरोबर किती घेतलं तर आपल्याला फरक जो आहे हा नऊशे छत्तीस जो दिलेला आहे, पाच लाख नव्याण्णव हजार नऊशे छत्तीस नऊशे तीस, सॉरी इथं किती आहे नऊशे तीस आहे, हे किती आहे नऊशे तीस आहे, तर नऊशे तीस येईल. निश्चितच इथं जर आपण दशक स्थानी सात घेतला तर किती येणार आहे त्याचं सत्तर येणार आहे स्थानिक किंमत आणि याच्यामधील फरक हा पाच लाख नव्याण्णव हजार नऊशे तीस शंभर टक्के येणार आहे. ओके, म्हणजे ए ची किंमत सहा येईल आणि बी ची किंमत किती येणार आहे तर सात येणार आहे. बी ची किंमत सात येणार आहे. यांच्यामधील स्थानिक किमती ज्या आहेत त्या तुम्ही शोधून पाहू शकता. परंतु प्रज्ञा परीक्षेमध्ये आपल्याला काय आहे डिस्क्रिप्शनला महत्व आहे आणि म्हणून त्या पद्धतीनं याचं आन्सर जे आहे याचं आन्सर आपल्याला लिहिणं आवश्यक आहे. ठीक आहे, आता बघा कशा पद्धतीने याचं स्पष्टीकरण आपल्याला द्यायचंय. तर इथं लिहायचं फरक, फरक बरोबर किती पाच लाख नव्याण्णव हजार नऊशे तीस. ओके, पाच लाख नव्याण्णव हजार नऊशे तीस लिहायचं. हम्म म्हणजे मग इथं खाली लिहायचं ए या ठिकाणी तुम्ही जो काही विचार केलेला आहे तोच विचार फक्त इथं लेखी मांडण्याचा प्रयत्न करायचा. ए या ठिकाणी सहा हा अंक असेल, सहा हा अंक असेल, कारण कारण आपल्याला खुलासा लिहायचा आहे, कारण सहा ची स्थानिक किंमत, सहाची स्थानिक किंमत किती येणार आहे, सहाची स्थानिक किंमत ही येणार आहे सहा लाख. किती येणार आहे सहा लाख. ओके, या पद्धतीनं आता बी हे दशक स्थान आहे, बी हे दशक स्थान आहे, बी हे दशक स्थान आहे, म्हणून म्हणून या ठिकाणी बी ची बी बरोबर सात म्हणजेच म्हणजेच स्थानिक किंमत किती येणार आहे, स्थानिक किंमत येणार आहे सत्तर. स्थानिक किंमत किती येणार आहे सत्तर. मग इथं सहा लाख वजा सत्तर, सहा लाख वजा सत्तर, फरक किती येतोय पाच लाख नव्याण्णव हजार नऊशे तीस. तुम्ही जर हे सोडून बघितला तर पाच लाख नव्याण्णव हजार नऊशे तीस उत्तर आलं. म्हणून या ठिकाणी ए बरोबर किती घ्यायचा सहा घ्यायचा, ए बरोबर सहा आणि बी बरोबर किती सात. ठीक आहे, या पद्धतीने याचं उत्तर तुम्ही जे आहे ते उत्तर काढायचं आहे. हा फर्स्ट क्वेश्चन जो आहे तो विचारलेला होता. चला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे पाहूया. यामध्ये नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे आपल्याला, पाच गुणांसाठी हा मित्रांनो प्रश्न विचारलेला आहे. बघा चार पॉईंट पाच अधिक तेवीस पॉईंट पाच एक दशांश अपूर्णांकावरचा हा हे उदाहरण या ठिकाणी विचारलेलं आहे. तर चार पॉईंट पाच बघा या ठिकाणी चार पॉईंट पाच अधिक तेवीस पॉईंट पाच एक अधिक चौदा पॉईंट पाच आठ शून्य इथं वजा आहे, वजा सतरा पॉईंट सहा आठ गुणिले शून्य पॉईंट पाच ही पदावली सोडवा आणि उत्तर पुन्हा काय म्हटलेलं आहे अक्षरामध्ये लिहा. उत्तर काय करायचंय अक्षरामध्ये लिहा. असाच प्रश्न जो आहे तो इथं आपल्याला विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, पाच मार्कासाठी हा क्वेश्चन आहे. आपण पाहूया कशा पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा. फार सोपा आहे, फक्त इथं काय करावं लागतंय स्टेप प्रमाणे आपल्याला जावं लागतंय, स्टेप प्रमाणे तिथं जाणं अपेक्षित आहे. इथं बघा चार पॉईंट पाच अधिक तेवीस पॉईंट पाच एक अधिक चौदा पॉईंट पाच आठ शून्य, ठीक आहे, वजा सतरा पॉईंट सहा आठ गुणिले शून्य पॉईंट पाच. आता प्रथमतः तुम्ही हा गुणाकार करून घ्या. प्रथमतः काय करा तो गुणाकार करून घ्या. तुम्हाला माहिती आहे कंचे भागोबाई प्रमाण आपण प्रथमतः काय करतो तर गुणाकार करून घेतो. मग इथं सतरा पॉईंट सहा आठ गुणिले शून्य पॉईंट पाच यांचा गुणाकार किती होतो बघा, पाच आठ चाळीस, हातचे गेले चार, पाच तीस, तीस आणि चार चौतीस, पाच सत्त पस्तीस, छत्तीस सदतीस अडतीस, हातचे गेले तीन, पाच एके पाच, पाच आणि तीन किती आले आठ. दशांश चिन्हानंतर या ठिकाणी एक दोन आणि इथं एक आहे म्हणजे एक दोन तीन, आठ पूर्णांक आठ चार शून्य, आठ पूर्णांक आठ चार शून्य त्याचं उत्तर आलं. हे बाकीचं आहे तसं लिहून ठेवा. चार पॉईंट पाच अधिक तेवीस पॉईंट पाच एक अधिक चौदा पॉईंट पाच आठ शून्य वजा या ठिकाणी याचं उत्तर काढलेलं आहे आठ पूर्णांक आठ चार शून्य. ठीक आहे, आता आपण काय करायचं, जे दिलेलं आहे त्या पद्धतीनं म्हणजे ज्या क्रम जो दिलेला आहे त्या क्रमानं आपण गणित सोडवत जायचं आहे. हम्म आता यामध्ये हा जो काय प्लस दिलेला आहे हा प्लस करा, त्याच्यामध्ये पुन्हा हे प्लस करा आणि मग ते मायनस करा. चार पॉईंट पाच कडेला आपण करून पाहूया इथं चार पॉईंट पाच, ठीक आहे, त्यानंतर तेवीस पॉईंट पाच एक, तेवीस पॉईंट पाच एक, पॉईंट खाली पॉईंट लिहायचा. मांडणी जी आहे ती उजवीकडून डावीकडे करत जायची, उजवीकडून डावीकडे करत या आणि त्या बाजूला जाताना दशांश चिन्हाच्या या बाजूला जाताना डावीकडून उजवीकडे करत जा. म्हणजे इथं लिहिलेलं आहे बघा तेवीस पॉईंट पाच एक पॉईंटच्या खाली पॉईंट लिहायचा. नंतर चौदा पॉईंट पाच आठ शून्य, चौदा पॉईंट पाच आठ शून्य या ठिकाणी काही नाही, इथं शून्य देऊन टाका. इथं उत्तर किती येतं बघा, शून्य आठ आणि एक नऊ, पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा, हातचा गेला एक चार आणि एक पाच आणि तीन आठ आणि चार बारा, हातचा गेला एक दोन तीन चार, बेचाळीस पूर्णांक चार पाच नऊ, बेचाळीस पूर्णांक पाच नऊ. ओके, बेचाळीस पूर्णांक पाच नऊ. ओके, त्यानंतर हे सगळ्यांचीच आपण बेरीज केलेले वजा आठ पॉईंट आठ चार शून्य. आता त्यामधून मायनस करायचं, आठ पॉईंट आठ चार शून्य जे आहे ते मायनस करायचंय आणि ते जेव्हा आपण मायनस करतो तेव्हा येतं तेहतीस पूर्णांक सात पाच, तेहतीस पूर्णांक सात पाच. ओके, या पद्धतीने हे पाच मार्काला आपल्याला उदाहरण जे आहे ते विचारलेलं आहे. प्रत्येक पायरीला एक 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 मार्क जो आहे तो त्या ठिकाणी दिला जाणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने हा सेकंड क्वेश्चन जो आहे तो सेकंड क्वेश्चन आपल्याला सोडवायचा आहे. तुम्हाला जर आवश्यक वाटत असेल तर तुम्ही काय करू शकता, त्याचे स्क्रीनशॉट जो आहे तो काढून घेऊ शकता. चला नेक्स्ट, हे थोडक्यात तुमच्या माहितीसाठी सांगतो मित्रांनो. यामध्ये काय आहे तर आपलं जे काही ऍप आहे, ठीक आहे, हे आपलं प्ले स्टोअर वरती या ठिकाणी ऍप आहे की Pradnya maths teacher S C K sir नावाचं प्ले स्टोअर वरती एक ऍप आहे. आपण ते स्वतः क्रिएट केलेलं आहे आणि यामध्ये गणित प्रज्ञा परीक्षेच्या संदर्भामध्ये आपण जे काही बॅच आहे, थोडक्यात मार्गदर्शन वर्ग जो आहे तो मार्गदर्शन वर्ग सुरू केलेला आहे. लाईव्ह असतो, ज्या पद्धतीनं आता मी इथं शिकवतो अगदी त्याच पद्धतीनं त्या ऍपवरती तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड व्हिडिओ मिळतात, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड व्हिडिओ त्या ठिकाणी मिळतात आणि त्यामध्ये साधारणतः आतापर्यंतचे जे काही शिकवलेले व्हिडिओज आहेत दहा जवळजवळ व्हिडिओज प्लस त्या ठिकाणी प्रत्येक दिवसाचा लाईव्ह जे व्हिडिओज आहेत ते रेकॉर्ड होतात, तुम्ही कधीही ते लेक्चर्स पाहू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे संपूर्ण सिलेबस जो आहे हा संपूर्ण सिलेबस, त्याचबरोबर पाच युनिट टेस्ट, युनिट टेस्ट ह्या किती पाच होतात, म्हणजे प्रत्येक घटकावरती युनिट टेस्ट होते. संपूर्ण सिलेबस हे जे पुस्तक आपल्याकडे आहे हे गणित प्रावीण्य आणि प्रज्ञा मार्गदर्शिका जी आहे, प्रज्ञा मार्गदर्शिका संपूर्ण पद्धतीने आपण अगदी डिटेल पद्धतीने दीड दोन तासाचं लेक्चर घेऊन त्या ठिकाणी हे शिकवतो, यातले सर्व उदाहरणं आपण कव्हर करतो. त्याचबरोबर या ठिकाणी पाच युनिट टेस्ट होतात आणि त्याचबरोबर आपण जवळजवळ दहा प्रिव्हियस इयरच्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्या दहा प्रिव्हियस इयरच्या प्रश्नपत्रिका अगदी स्पष्टीकरण सहित त्या ॲपवरती आपण सोडवून देतो. मित्रांनो या ठिकाणी प्ले स्टोअरवरती तुम्ही जावा, Pradnya maths teacher S C K sir download करा किंवा काही शंका वाटली तर या ठिकाणी तुम्ही कॉल करू शकता. नंबर दिलेला आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहासष्ट त्र्याहत्तर बहात्तर नऊ. अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. जवळजवळ खूप विद्यार्थी जे आहेत त्याचा फायदा घेत आहेत. पन्नास प्लस विद्यार्थी जे आहेत त्या ठिकाणी त्याचा फायदा घेत आहेत. आणि तुम्हालाही उशीर न होता तुम्ही जर जॉईन झाला तर निश्चितच त्या ठिकाणी त्याचा फायदा होणार आहे. फी जी आहे ती तुम्हाला ॲपवरती गेल्यानंतर समजेलच. तुम्हाला काय शंका वाटली तर मला जरूर कॉल करू शकता. ओके, साय दररोज सायंकाळी साडेसहा ते आठ, साडेसहा ते आठ या वेळेत ते लेक्चर होतात. जे विद्यार्थी जॉईन असतात त्या ठिकाणी त्यांना निश्चितच आतापर्यंत फायदा झालेला आहे. तुम्हीही उशीर करू नका, नक्कीच जॉईन करा, तुम्हाला निश्चितच फायदा होईल. तुम्हाला काय शंका असतील तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे, पुढचा जो काही प्रश्न आहे तो पुढचा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी विचारलेला दिलेला आहे. कोणता प्रश्न आहे की एक ते दोनशे एकोणपन्नास पर्यंतच्या संख्या लिहिताना सात हा अंक असणाऱ्या संख्या लिहा, त्या किती आणि खुलासा लिहा. टोटल पाच मार्कासाठी हा मित्रांनो इथं प्रश्न विचारलेला आहे. टोटल पाच मार्काचा प्रश्न इथं विचारलेला आहे. एक ते दोनशे एकोणपन्नास म्हटलेला आहे. संख्या लिहिताना सात हा अंक, मग तो एकक स्थानी असू द्या किंवा दशक स्थानी असू द्या, टोटल किती संख्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी विचारलेल्या आहेत. ओके, आता सात हा अंक बघा, सात हा अंक एकक स्थानी असणाऱ्या संख्या, सात हा अंक एकक स्थानी असणाऱ्या संख्या किती आहेत? सात हा अंक एकक स्थानी असणाऱ्या एक अंकी म्हणतो, असणाऱ्या एक अंकी संख्या, एक अंकी संख्या बरोबर किती आहे? एक आहे. ॲपवरती आपण प्रत्येक उदाहरण, प्रत्येक प्रकरण डिटेल पद्धतीने शिकवत असतो. म्हणजे जवळजवळ चार पाच गणितांसाठी आपण दीड तास त्या ठिकाणी घेतो. अगदी स्लो तुम्हाला समजेल या भाषेमध्ये लाईव्ह पद्धतीने आपण शिकवत असतो. व्हिडिओ रेकॉर्डेड नव्हे, लाईव्ह पद्धतीने शिकवत असतो. जरूर तुम्ही ते बघा, फार उपयुक्त आहे आणि कमी फी मध्ये आहे विशेष म्हणजे. ठीक आहे, ओके. एक अंकी संख्या जी आहे ती किती दिलेली आहे? एक आहे. आता सात हा अंक एकक स्थानी असणाऱ्या दोन अंकी संख्या आपण काढूया. दोन अंकी संख्या ज्या आहेत त्या दोन अंकी संख्या आपण काढूया. यामध्ये पहिली संख्या कोणती येणार आहे? सतरा, बरोबर आहे. त्यामध्ये सतरा आहे, त्याचबरोबर सत्तावीस आहे, सत्तावीस, सदतीस आहे. त्यानंतर कोणती आहे? सत्तेचाळीस, सत्तावन्न, सत्तेचाळीस, सत्तावन्न, सदुसष्ट, एकाहत्तर पासून सुरुवात, सत्तर पासून सुरुवात होणार आहे. आता इथं किती? सत्तर पासून सुरुवात होणार आहे, बरोबर आहे. सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी काय येणार नाहीये. पुढची संख्या येते ती म्हणजे सत्याऐंशी, बरोबर आहे, सत्याऐंशी. आणि त्यानंतर दोन अंकीमध्ये शेवटचे आहे सत्त्याण्णव. ठीक आहे. आता आपण तीन अंकी संख्या ज्या आहेत, सात हा अंक एकक स्थानी असणाऱ्या, हे सगळं सविस्तर तुम्हाला लिहावं लागतं. एकक स्थानी असणाऱ्या, एकक स्थानी असणाऱ्या तीन अंकी संख्या, तीन अंकी संख्या बघा या ठिकाणी कोणकोणत्या आहेत. तर पहिली येणार आहे एकशे सात, बरोबर आहे. आता इथं फक्त पुढे एक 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 जोडत जायचं, बाकी काही करायचं नाहीये. इथं बघा एकशे सतरा, एकशे सत्तावीस, एकशे सदतीस, ठीक आहे. त्यानंतर एकशे सत्तेचाळीस, एकशे सत्तावन्न, एकशे सदुसष्ट, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, त्यानंतर एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी, एकशे सत्याऐंशी आणि एकशे सत्त्याण्णव. आणि त्याचबरोबर इथं किती आहे? दोनशे सात. इथं दोनशे एकोणपन्नास म्हटले, दोनशे सात, दोनशे सतरा, त्यानंतर दोनशे सत्तावीस आणि दोनशे किती सदतीस आणि दोनशे सत्तेचाळीस. ओके, एवढ्या तीन अंकी संख्या ज्या आहेत त्या तीन अंकी संख्या आपल्याला मिळतात. आता आपण मोजूया. या ठिकाणी एक अंकी संख्या आहेत एक, इथं दोन अंकी किती आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, बरोबर आहे, बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. टोटल किती संख्या आलेल्या आहे ती अठरा संख्या ह्या दोन अंकी आलेल्या आहेत. मग इथं लिहायचं अठरा. त्यानंतर तीन अंकी किती आलेले आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस. ह्या किती आलेल्या आहेत? चोवीस आलेल्या आहेत. मग सगळे बेरीज करा. हा टोटल जे आहे ती टोटल याची बेरीज करा. या ठिकाणी सात हा अंक एकक स्थानी असणाऱ्या सात हा अंक एकक स्थानी असणाऱ्या, सात हा अंक एकक स्थानी असणाऱ्या यामध्ये किती होणार आहे? असणाऱ्या दोनशे एकोणपन्नास पर्यंतच्या दोनशे एकोणपन्नास पर्यंतच्या एक अधिक अठरा अधिक किती हे चोवीस, म्हणजेच किती रे अठरा आणि एक एकोणीस, एकोणीस आणि चोवीस करा, एकोणीस आणि चोवीस नऊ दहा अकरा बारा तेरा. ठीक आहे, इथं तीन लिहा, इथं एक, एक आणि एक दोन दोन चार, किती आल्या त्रेचाळीस, त्रेचाळीस संख्या आहेत, त्रेचाळीस संख्या आहेत. ओके, या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सोडवता आलं पाहिजे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण हा तिसरा प्रश्न जो आहे तो इथं दुसरा क्वेश्चन जो आहे तो कव्हर केलेला आहे. चला स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू मधला बी काय आहे ते आपण इथं पाहूया. टू मधला बी इथं काय दिलेला आहे ते थोडक्यात या ठिकाणी आपण विचार करूया. कोणत्या प्रकारचा प्रश्न जो आहे तो विचारण्यात आलेला आहे. बघा, तेरा किलो साखरेची किंमत ही दिलेली आहे एकशे पंच्याण्णव रुपये. तेरा किलो साखरेची किंमत किती आहे मित्रांनो? एकशे पंच्याण्णव रुपये दिलेली आहे. आणि सतरा किलो तांदळाची किंमत, सतरा किलो तांदळाची किंमत ही आहे पाचशे चव्वेचाळीस रुपये. किती? पाचशे चव्वेचाळीस रुपये आहे. आणि एकवीस किलो गव्हाची किंमत दिलेली आहे तीनशे छत्तीस रुपये. तर एकवीस किलो साखर आणि सव्वीस किलो तांदूळ आणि एकोणीस किलो गव्हाची एकूण किंमत किती, अशा प्रकारचा हा मापनावरती आधारित प्रश्न विचारलेला आहे. टोटल आपले जे पाच घटक आहेत, बरोबर आहे ना, यामध्ये पहिला घटक आहे संख्याज्ञान, दुसरा घटक जो आहे तो आहे बीजगणित, तिसरा घटक आहे भूमिती आणि चौथा घटक जो आहे महत्त्व मापन. त्या महत्त्व मापन या घटकामध्ये हा जो प्रश्न आहे हा प्रश्न या ठिकाणी बाळांनो विचारण्यात आलेला आहे. ओके, आता ते मध्ये तेरा किलो साखरेची किंमत एकशे पंच्याण्णव दिलेली आहे, त्यावरून आपण एका केजीची किंमत काढू शकतो, बरोबर आहे. एका केजीची काढली की मग आपल्याला एकवीस किलो साखरेची किंमत विचारलेली आहे, म्हणजे ते एकवीस त्यामध्ये काय करू शकतो, एका किलोवरून एकवीस किलो साखरेची किंमत काढू शकतो. ठीक आहे, त्यानंतर सतरा किलो तांदळाची किंमत त्या ठिकाणी पाचशे चव्वेचाळीस रुपये दिलेली आहे. मग सतरा किलोची सतरा किलोवरून या ठिकाणी आपण एका किलो एक किलो तांदळाची किंमत काढू शकतो आणि त्यावरून आपण सव्वीस किलो तांदळाची किंमत काढू शकतो. त्यानंतर या ठिकाणी एकवीस किलो गव्हाची किंमत दिलेली आहे तीनशे छत्तीस रुपये, यावरून एक किलो गव्हाची किंमत काढता येईल आणि एक किलो गव्हाची किंमत काढल्यानंतर बाळांनो आपण एकोणीस किलो गव्हाची किंमत काढू शकतो. याचं उत्तर जे आहे ते डायरेक्ट तुम्हाला सांगतो, चौदाशे एकावन्न उत्तर आहे. तुम्ही कशा पद्धतीने उदाहरण उदाहरण सोडवलेलं आहे ते मला माझा जो नंबर आहे त्या नंबरला त्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, पाठवू शकता. ठीक आहे. अजून आणि काही व्हिडिओ जर माझ्याजवळ जे आहेत ते तुम्हाला प्लेलिस्ट तयार केलेली आहे ती तुम्हाला सेंड करेल. ओके, तुम्ही ॲप जॉईन करा किंवा करू नका, यूट्यूबवरचे जरी व्हिडिओ तुम्ही पाहिला तरी सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पन्नास टक्के जे आहे ते पन्नास टक्के फायदा निश्चितच होईल. मी म्हणत नाही शंभर टक्के होईल, पण पन्नास टक्के निश्चितच फायदा होईल. आणि ॲप जर घेतलं तुम्ही तर तुम्हाला त्याच्यापेक्षा अधिक चांगल्या पद्धतीनं मार्क्स जे आहे ते पडतील अशा पद्धतीची गॅरंटी आपण देतो. ओके, आता याचं काय स्पष्टीकरण देत नाही, मापनावरचं सोपं गणित आहे आणि तुम्ही स्कॉलरशिपला बसलेला आहात, प्रावीण्यमधून प्रज्ञाला सिलेक्ट झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला दे स्पष्टीकरण देत आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. या ठिकाणी अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत ना, या प्रकारचे प्रश्न बऱ्याच वेळा त्या ठिकाणी कन्फ्युजन करणारे प्रश्न असतात आणि हा हार्ड लेवलचा क्वेश्चन आहे, पाच मार्काला त्या ठिकाणी विचारला जातो बाळांनो. किती? पाच मार्कासाठी हा हार्ड लेवलचा क्वेश्चन जो आहे तो विचारला जातो. हे शिकवायला मला जवळजवळ पाऊण तास म्हणजे पंचेचाळीस मिनिट गेलेले आहेत यापूर्वी. किती? पंचेचाळीस मिनिटामध्ये अशा प्रकारचे एक दोन गणित मी शिकवलेले आहेत. फार इंटरेस्टिंग आणि विचार करण्यासाठी प्रवृत्त करणारे हे उदाहरण आहे. तर निश्चितच हे कशा पद्धतीचं आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा यामध्ये काय दिलेलं आहे, तर ही एक संख्या दिलेली आहे आणि या संख्येला पंधराने भाग जातो असं म्हटलेलं आहे. किती? पंधराने भाग जातो असं म्हटलेलं आहे. आणि तर ए आणि बी याच्या किमती काढायच्या. ए ची किंमत कोणती आणि बी ची किंमत कोणती हे काढायचंय. आता याला पंधराने भाग जातो म्हणजे निश्चितच ही जी संख्या आहे या संख्येला तीन आणि पाच न शंभर टक्के भाग जातो, बरोबर आहे. तीन आणि पाच ने या संख्येला शंभर टक्के भाग जातो. हे तर क्लिअर झालं, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी ही जी संख्या आहे पस्तीस सात ए दोन पाच आणि बी या संख्येला या संख्येला पंधराने भाग जातो, पंधराने भाग जातो, पंधराने भाग जातो म्हणजेच म्हणजेच पंधरा बरोबर तीन गुणिले पाच, पंधरा बरोबर तीन गुणिले पाच म्हणजेच तीन ने व पाच ने भाग जातो. तीन ने व पाच ने ही त्या संख्येला काय जातो, भाग जातो. ठीक आहे. आता मला सांगा, जर त्या संख्येला पाच न भाग जात असेल तर एकक स्थानी काय येणार आहे, या बी च्या ठिकाणी शून्य येणार आहे किंवा पाच येणार आहे, या दोन पैकीच एक अंक येणार आहे. तुम्हाला विभाज्यतेची कसोटी माहिती आहे, पाचची कसोटी जी आहे ती पाचची कसोटी तुम्हाला माहिती आहे. एकक स्थानी शून्य किंवा पाच असेल तरच त्या ठिकाणी काय होणार आहे, आपल्याला पाच ने भाग जाणार आहे. मग मी जर या ठिकाणी असं म्हटलो की या ठिकाणी बी बरोबर शून्य किंवा पाच जर घेतलं, बी बरोबर काय घेतलं, शून्य किंवा पाच घेतलं, हा बी जो आहे बी बरोबर शून्य किंवा पाच, शून्य किंवा पाच जर घेतलं तर काय होतंय ते थोडक्यात या ठिकाणी आपण पाहूया.
म्हणजेच संख्या काय तयार झाली? संख्या बरोबर संख्या बरोबर तीन पाच सात, त्यानंतर ए दोन पाच, या ठिकाणी मी जर शून्य घेतलं नंतर पाच घेतो, प्रथमतः काय घेतो? शून्य घेतो. ठीक आहे, या संख्येला पाच ने भाग गेला जातो कारण इथं काय आहे? शून्य आहे. मग आता या संख्येला पाच ने भाग जातो, इथं काय म्हटलेलं आहे? पंधरा बरोबर तीन गुणिले पाच, म्हणजे या संख्येला तीन न सुद्धा भाग जातो. तीन न कधी भाग जातो? अंकांची बेरीज जर तीनच्या पटीत असेल तर तीन ने भाग जातो. मग या ठिकाणी या अंकांची बेरीज जी आहे ती किती होणार आहे बघा, तीन अधिक पाच अधिक सात अधिक ए अधिक दोन अधिक पाच अधिक शून्य बरोबर पाच आणि तीन आठ. ओके, आठ आणि सात किती झाले? पंधरा झाले. पंधरा सोळा सतरा, सतरा आणि पाच किती झाले? बावीस झाले. म्हणजे बावीस अधिक ए, बावीस अधिक ए. आता ए मध्ये आपल्याला तीन न भाग जायचंय ना, तीन न भाग घालवायचा आहे, म्हणजे एकतर तीन सत्ते एकवीस बरोबर आहे, तीन आठ हे चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, या पटीमध्येच त्या संख्या असल्या पाहिजेत, बरोबर आहे. म्हणजेच ए ची जी किंमत आहे ती ए बरोबर किती असलं पाहिजे? ए बरोबर या ठिकाणी बावीस, एकवीस तर येणार नाही कारण बावीसच्या पुढे एकवीस तर येणार नाही, बावीस तेवीस चोवीस म्हणजे इथं दोन यायला पाहिजे किंवा मग काय यायला पाहिजे? हा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस, तिथं किती यायला पाहिजे? पाच यायला पाहिजे. दोन किंवा पाच यायला पाहिजे, दोन किंवा किती यायला पाहिजे? पाच यायला पाहिजे. त्याचबरोबर सत्तावीस इथं आठ सुद्धा येऊ शकतात, दोन पाच किंवा आठ येणार आहे. बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस बरोबर आहे. बावीस आणि आठ आणि आठ नऊ दहा तीस बरोबर आहे. बावीस अधिक आठ किती झाले? तीस, म्हणजे दोन पाच किंवा आठ येणार आहे. दोन पाच किंवा आठ त्या ठिकाणी येऊ शकतं. म्हणून या ठिकाणी ए बरोबर दोन पाच किंवा मी काय म्हणेन आठ, दोन पाच किंवा आठ येऊ शकतं. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी ए ची किंमत जर आपण दोन घेतली, ए ची किंमत जर दोन घेतली तर बी ची किंमत किती घ्यायला पाहिजे? बी ची किंमत जी आहे ती घ्यायला पाहिजे या ठिकाणी शून्य. बी ची किंमत किती घ्यायला पाहिजे? शून्य घ्यायला पाहिजे. ठीक आहे, हम्म बी ची किंमत शून्य घ्यायला पाहिजे. किंवा या ठिकाणी ए बरोबर पाच जर घेतलं, ए बरोबर पाच जर घेतलं तर बी बरोबर शून्य घ्यायला पाहिजे. ओके, इथं दोन पाच, त्यानंतर तिथे काय आहे आठ, त्यानंतर किती आठ, म्हणजे ए ची किंमत जर आठ घेतली तर बी बरोबर शून्य घेतलं पाहिजे. ठीक आहे, अशा पद्धतीनं हे जे काही हे पहिलं उत्तर आहे. सेकंड आन्सर काय येऊ शकतं? एकक स्थानी पाच घ्यायचं. कमेंटमध्ये मला टाईप करून सांगा. हा, एकक स्थानी पाच घ्यायचं, मग ए ची किंमत किती येईल, त्यानंतर बी ची किंमत किती येईल, अशा पद्धतीने तीन फॉर्मॅटमध्ये येतं. किती? तीन फॉर्मॅटमध्ये येतं. सेम टू सेम पॅटर्न उदाहरण सोडवायचं आणि कमेंटमध्ये टाईप करून सांगायचं की ते अंक कोणते येते. ओके, नेक्स्ट क्वेश्चन काय आहे तो आपण या ठिकाणी पाहूया. बघा, चौथा हे प्रश्न जो आहे तो इथं काय विचारण्यात आलेला आहे. चार नंबरचा हे प्रश्न काय विचारलेला आहे.